सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, 2-4 दिवसाआधी जे कोलकाता येथे एक घटना घडली त्या निषेधार्थ आज संपूर्ण भारतभर डॉक्टरांचा संप आयोजित केला होता, संप पुकारला होता. तर ही खरंच दुःखाची गोष्ट आहे, खेदाची गोष्ट आहे
की स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही अजूनही देशामध्ये महिला सुरक्षित नाही.
आपण नुकताच 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा केला आणि या स्वतंत्र भारत देशात, ज्या देशात आपण राहतो त्या देशात महिला खरंच सुरक्षित आहे का, हा पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभा झालेला आहे. तर खूप दुःखाची गोष्ट आहे. सरकार सध्या खूप लोकप्रिय योजना राबवत आहेत, त्यामधलीच एक ladki bahin yojana. परंतु ladki bahin yojana राबवताना लाडकी बहिणीच्या सुरक्षेचं काय, हा एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. तर खरोखर बाहेर किंवा घरी महिला अजिबात सुरक्षित नाही असं दिसतंय. आता महिलांना कपड्यावरून किंवा आणखी कशावरून नाव ठेवण्यापेक्षा जर तुमच्या डोक्यातच स्वच्छ विचार असतील तर पुन्हा कशालाही दोष देण्याची गरज नाही. तर तुमच्या डोक्यात जर स्वच्छ विचार, सदाचार आणि नम्रता आणि बहिणींविषयी खरोखर जर काळजी असेल,
संपूर्ण भारतातले भाऊ जर बहिणींच्या पाठीशी असतील तर अशा घटनांना वावच मिळणार नाही.
2 दिवसावर भाऊबीज आहे असं असताना आपल्या एका बहिणीचा असा निर्घृणपणे अत्याचार व खून होतो, ही खूप दुःखाची गोष्ट आहे. तर आज ज्या माझ्या भारत देशातली जी माझी बहीण होती, परंतु त्यांचा काहीही दोष नसताना अशी हत्या केली जाते, तेही अतिशय अंगावर काटा आणणारी घटना घडते. तेव्हा खरोखर ladki bahin yojana या योजनेचे पैसे न देता लाडक्या बहिणीचे सुरक्षिततेसाठी अतिशय कडक कायदा केला पाहिजे असं मला वाटते.
कठोर कायदा होईल तेव्हाच तिला खरी भावपूर्ण श्रद्धांजली मिळेल.
खरंच खूप वाईट वाटते या गोष्टीचं. मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी पण 2 महिने संप केलेला होता, परंतु त्या संप काळातील त्यांचं मानधन पण निघालेलं नाही आहे अजून. आणि त्यांना मानधन वाढवून न देता किंवा वेतन श्रेणी लागू न करता त्यांना पण लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारने देऊ केले आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणींचं असं म्हणणं आहे, ज्या अंगणवाडीत आहेत, ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत, त्या बहिणींचं असं म्हणणं आहे की आम्हाला लाडकी बहीणचे पैसे न देता वेतन श्रेणी लागू करावी किंवा भरघोस मानधन लागू करावं. तर खरोखर ही योजना तितकीशी योग्य नाही असं अंगणवाडी ताईंचं म्हणणं आहे. ज्या उर्वरित ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांचं पण असं म्हणणं आहे बऱ्याचशा ताईंचं की आम्हाला 1,500 रुपये न देता भरपूर जे सुशिक्षित बेरोजगार लोक महाराष्ट्रात आहे, जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्यांना लवकरात लवकर नोकरीची संधी द्यावी आणि सर्व सरकारी नोकऱ्या कराव्या, प्रायव्हेटायझेशन करू नये असं बऱ्याचशा ताईंचं म्हणणं आहे. तर खरोखर ladki bahin yojana जर राबवायची असेल तर तुम्हाला त्या लाडकी बहिणीच्या संसारातील दुःख जाणून घेऊन लाडक्या बहिणीच्या संसारासाठी जे लागतं, नोकरी, मुलांना नोकरी, त्यांना जगण्यासाठी त्यांच्या शेतीमालाला, जे शेतकरी आहेत त्यांना जगण्यासाठी त्यांच्या शेतीमालाला सुयोग्य भाव हा देण्यात यावा, तरच संपूर्ण महाराष्ट्रातल्या बहिणी, लाडक्या बहिणी ह्या सुखी आणि समाधानी राहतील. तर पुन्हा एक अशी ladki bahin yojana जी सध्या सुरू आहे ते आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कालावधी वाढवून सरकारने सप्टेंबर पर्यंत अर्ज करता येणार आहे असं सांगितलेलं आहे. आणि ज्या काही उर्वरित बहिणींचे अर्ज भरायचे असतील त्यांचे अर्ज सप्टेंबर महिन्यापर्यंत भरता येणार आहे. आणि तुमचं जर काही कारण असेल आणि तुम्ही अर्ज भरू शकत नसाल तर तुम्ही सप्टेंबर पर्यंत भरा आणि तुम्हाला 3 महिन्याचे एकदम पैसे येणार आहे असं माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.